नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी सातबारा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पीक विमा भरून फायदा नाही असे का? तर पुढील बाबी जर आपण लक्षात जर घेतल्या नाही तर पीक विमा भरून आपला खरंच मित्रांनो कुठलाही फायदा होणार नाही. त्यामध्ये महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ई पीक पाहणी आवश्यक. ई पीक पाहणी अंतर्गत पिकाची नोंद करण्यात यावी. विमा योजनेत विमा घेतलेले पीक व ई पीक पाहणीमध्ये नोंदवलेले पीक यामध्ये तफावतीचा मुद्दा उद्भवल्यास ई पीक पाहणीमध्ये नोंदवलेले पीक अंतिम गृहीत धरण्यात येईल असे कृषी विभागाने स्पष्ट केले आहे. पीक विमा योजनेचा लाभ घेण्यासाठी आपल्याला कोठे कोठे संपर्क करता येईल याची सविस्तर माहिती खालीलप्रमाणे दिली आहे. योजनेच्या अधिक माहितीसाठी विमा company HDFC Ergo General Insurance Company, Mumbai, toll free क्रमांक 14447, email ID pmfbymaharashtra@hdfc.com येथे किंवा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची शाखा, राष्ट्रीयकृत बँकेची शाखा, नजीकच्या विविध कार्यकारी सोसायट्या, जवळचे CSC सेंटरचे कार्यालय, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी, उपविभागीय कृषी अधिकारी, तालुका कृषी अधिकारी तसेच क्षेत्रीय स्तरावरील संबंधित कृषी अधिकारी यांच्याशी संपर्क साधावा असे आवाहन करण्यात आले आहे. अशा प्रकारे मित्रांनो, आपण जर फक्त विमा भरून पावती काढली तर त्या पावतीला कुठलाही अर्थ राहणार नाही. त्यासाठी आपल्याला पुढील बाबी ई पीक पाहणी करणे आवश्यक आहे. तसेच पीक नुकसानीची तक्रार ही किती तासाच्या आत देणे गरजेचे आहे हे पण आपण बघणार आहोत आजच्या या व्हिडिओमध्ये. कारण नुसती पीक विमा भरून तुम्ही फक्त पावती घेता आणि नंतर काहीही करत नाही तर त्या पावतीचा तुम्हाला कुठलाही फायदा होत नाही आणि त्यामुळे तुमचा पीक विमा तुमच्या खात्यावरती येत नाही. तर पीक विमा आपल्या खात्यावरती यावा, त्याचा क्लेम कसा करावा हे आपण बघणार आहोत. नुकसान मूल्यमापन प्रक्रिया. शेतकऱ्याने आमच्या कॉल सेंटर नंबर 18002660700वर आमचे स्थानिक कार्यालय, संबंधित बँक, स्थानिक कृषी विभाग आणि जिल्हा अधिकारी यांना नुकसान झाल्यानंतर 72 तासाच्या आत माहिती देणे आवश्यक आहे. अशा प्रकारे मित्रांनो, नुसता विमा भरून फायदा नाही तर त्याची तक्रारही आपण देणे अत्यंत आवश्यक, त्यावेळेस आपल्याला पीक विमा मिळेल. धन्यवाद मित्रांनो. आपला व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब नक्की
नक्की करा. धन्यवाद.